तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज AGS family रेस्टॉरंटला, जे बार अँड लॉजिंग आहे आणि यांच्याकडे veg non veg special special अशा डिश आहेत. मित्रांनो, बार म्हणलं की जास्त करून नाही का फॅमिली आली येत नाही, पण यांच्याकडे फॅमिली हॉल हा सेपरेट आहे पूर्णपणे आणि यांच्याकडे असं बऱ्याचशा अशा डिश आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या की या एक नंबर क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. तर आपण आतमध्ये जाऊयात, त्या डिश पाहूयात, चलो. तर मित्रांनो, एक्झॅक्टली हॉटेल बा हा येतो सोलापूरहून पुण्याकडे जाणारा रोड आहे. हे आहे जावजीबाची वाडी, म्हणजे यवत आणि उरुळी कांचनच्या मध्ये जावजीबाची वाडी हे गाव आहे. इथेच आहे हे AGS family restaurant. मित्रांनो, जबरदस्त असं 3-4 मजली हॉटेल आहे. तर आपण जाऊन पाहूयात आता सर्व. त्यांचं बार पाहू शकता मित्रांनो, बार सेक्शन आहे यांचं हे. मालक आहेत हॉटेलचे. तर मित्रांनो, चिकन कढाई तयारी चालू आहे. तर मित्रांनो, एकदम स्पेशल डिश आहे चिकन खिमा. चिकन खिमा मसाला याची तयारी चालू आहे. चिकन पाहू शकता, बारीक कट केलं आहे. चिकन खिमा मसाला. मित्रांनो, तर फायनली रेडी झाले चिकन खिमा मसाला पाहू शकता आणि हे चिकन कढाई मसाला कढईमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण टेस्ट करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यांच्याकडे पराठा पण मिळतो. हा पराठा चालू आहे आणि तंदूर रोटी. मित्रांनो, यांच्याकडे भाकरी वगैरे असं काही अवेलेबल नाही. तुम्ही पराठा आणि रोटी याच्यासोबत खाऊ शकता.
पराठा आणि रोटी. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच, आता डिश बनवली आहे जबरदस्त अशी. आणि मित्रांनो, पाहू शकता, तुम्हाला वाटलं असेल बार आहे म्हणून स्वच्छता वगैरे नसन किंवा सेपरेट फॅमिली हॉल वगैरे नसन, पण मित्रांनो, पाहू शकता, प्रशस्त असा फॅमिली हॉल आहे. मित्रांनो, तुम्ही फॅमिलीला घेऊन पण या डिशचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, एकदा या, नक्की व्हिजिट द्या. पाहू शकता, फॅमिलीसाठी मित्रांनो परफेक्ट प्लेस आहे, तुम्ही या नक्की. मित्रांनो, तुम्ही जर फॅमिलीला घेऊन आलात तर मित्रांनो, हा पाहू शकता, हा सेल्फी पॉईंट आहे. पाहू शकता, सेल्फीसाठी किती आहे पॉईंट. इथं तुम्ही सेल्फी काढू शकता. इथे एक आहे, इथे पण, या ठिकाणी पण तुम्ही सेल्फी काढू शकता. आणि पाहू शकता, इथं पण जबरदस्त असं आहे. मित्रांनो, एकदा फॅमिलीला घेऊन या. मित्रांनो, यांची चिकन खिमा ही भाजी आपण आता ट्राय करूयात. मस्त चिकन बारीक केलं होतं आणि हे आता आपण टेस्ट करूयात. आणि मित्रांनो, हे आपण टेस्ट करूयात परोट्यासोबत, हे बेस्ट कॉम्बिनेशन राहील. आधी मस्त वेगीत याच्यावरती लिंबू पिळूयात मस्त. चिकनचा खिमा आहे मित्रांनो, चिकन खिमा परोठा बेस्ट कॉम्बिनेशन. मित्रांनो, स्पायसी लय कमी स्पायसी आहे, पण टेस्ट लाजवाब, जबरदस्त असं चिकन खिमा आहे. मित्रांनो, एकदा या. बेस्ट. मित्रांनो, आपण आता यांची चिकन कढाई आणि आलंय पण कढईमध्ये. मस्त डिश आहे मित्रांनो, युनिक काहीतरी वेगळी डिश आहे. हे येते गिरवीमध्ये चिकन कढाई, गिरवी आली, त्यावर चीज वगैरे टाकून आलंय. मस्त असं फुल बनवलं आहे याच्यात. तर आता आपण हे टेस्ट करूयात. आणि मित्रांनो, ही डिश तंदूर रोटीसोबत टेस्ट करूया आपण.
ह्याच्यामध्ये बारीक जो उभा कापलेला कांदा असतो तो या डिशमध्ये आहे कट केलेला. कांद्याची पेस्ट नाही आहे, कांदा हा उभा चिरलेला आहे. चिकन कढाई. मित्रांनो, खूपच वेगळी टेस्ट आहे, काहीतरी युनिक टेस्ट आहे. स्पायसी नाही, थोडी आंबट गोड अशी टेस्ट आहे या भाजीची. थोडी आंबट गोड, गिरवी आहेत पण आंबट गोड भाजी लागते. वेगळ्या प्रकारची भाजी आहे, काहीतरी जबरदस्त आहे. तर मित्रांनो, आपण यांची मागवली आहे चिकन मटका बिर्याणी. एकदम गरमागरम अशी बिर्याणी आली यांची.
सांगा त्याची क्वांटिटी वगैरे काय आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यांची चिकन मटका बिर्याणी ही आलेली आहे. क्वांटिटी पण पाहू शकता मित्रांनो, अख्खा फुल मटका भरून यांची चिकन बिर्याणी आहे, जबरदस्त अशी. तर आपण आता टेस्ट करूया. तर आपण टेस्ट करूयात. गरम आहे लई, जबरदस्त अशी. मसालेदार मित्रांनो चिकन मटका बिर्याणी. लिंबू पिळल्यावरती टेस्ट थोडीशी बदलली, अजून भारी लागली अजून. मसालेदार चटपटीत अशी बिर्याणी आहे. एकदा या मित्रांनो, ही बिर्याणी पण ट्राय करा.
मित्रांनो, यांच्याकडे जास्त मेनू नाही आहेत. मित्रांनो, बार असल्यामुळं थोडेच मेनू आहेत. मित्रांनो, यांच्याकडे वर जे लॉजिंग आहे एकदम स्वच्छता पाहू शकता मित्रांनो तुम्ही, स्वच्छता आहे पूर्णपणे. प्रशस्त असे रूम आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, यांच्याकडे रूम आहेत तर पाहू शकता, एकदम स्वच्छता आहे. तुम्ही जर फॅमिलीला घेऊन आलात तर मित्रांनो रूम पाहू शकता तुम्ही, जबरदस्त असे रूम आहेत मित्रांनो पूर्णपणे. हे नॉन AC room आहे, AC पण रूम आहे त्यांच्याकडे. इकडे TV वगैरे आहे, चेअर वगैरे बसायला, इकडे वॉशरूम वगैरे आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रूम. मित्रांनो, कपलला घेऊन येऊ शकता तुम्ही. हा बघा, AC room आहे ही आणि ती तुम्हाला दाखवली ती नॉन AC. मित्रांनो, बॅकग्राऊंड कसं आहे, जबरदस्त आहे का नाही? सेट समजा एखादं कपल आलं तर ह्या रूमचा रेट काय आहे?
कपलसाठी एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटेल रूम.
किती?
आणि नाईटचं AC charges आहे आमचा फक्त 1800 रुपये.
नाईटला 1800 रुपये AC charges.
AC charges आहे.
आणि non AC?
Non AC घेतलं तर तुम्हाला पडेल 1300 रुपयाला.
1300 रुपये आणि नाईटचा?
नाईटचा.
हो हो.
फॅमिली वगैरे राहिली तर एक्स्ट्रा बेड टाकून भेटेल, त्याच्यावरती काय आहे ते एक्स्ट्रा चार्ज, एक्स्ट्रा बेडचे 200 रुपये एक्स्ट्रा चार्ज लागतील.
बरं बरं, ठीक.